महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
साईराम मल्टिस्टेट अंबड शाखेत फसवणूक प्रकरणात चार आरोपी अटक. जालना आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाची कारवाई. जास्त व्याज दराचे आमिष दाखवून जवळपास 71 लाख रुपयांची करण्यात आलेली आहे फसवणूक. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाची कारवाई. बीड येथून आरोपींना अटक, अंबड न्यायालयात केले हजर. हे आहेत आरोपी: शाहीनाथ विक्रमराव परभणे, विनायक शाहीनाथ परभणे, तुळजाई अपार्टमेंट, माळवे, सुभाष रोड, बीड तालुका, जिल्हा बीड. शिवाजी निवृत्ती खोड, वासनवाडी तालुका, जिल्हा बीड. विठ्ठल ज्ञानदेव जाधव, धांडेगल्ली, बीड तालुका, जिल्हा बीड. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली जालना आर्थिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश सुरवसे, निलेश शिधाटे, समाधान तेलंगरे, गोकुळसिंग कायटे, अंबादास साबळे, फुलासिंग गुसिंगे, गजू भोसले, श्रीकुमार आडे, रवींद्र गायकवाड, जया निकम, मंदा नाटकर, निमा घनघाव यांनी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.